नमस्कार, सोनीज किचन अँड व्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर आता उन्हाळा चालू आहे. उन्हाळा म्हणलं की प्रत्येक घरात दूध हे फाटतंच, खराब होतंच. नाही लक्ष दिलं की दूध खराब होतं. तर त्यापासून आज आपण एक नवीन असा पदार्थ बनवणार आहे, जे की तुमचं दूध आहे ते खराब झाल्यावर टाकून द्यायची गरज पडणार नाही. तर अगदी सोपी पद्धत आहे. आज आपण दुधापासून कलाकंद बनवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं तर प्लीज सबस्क्राईब करा. तर चला वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथं हे माझं दूध आहे ते एक लिटर दूध आहे. तर आता हे दूध आहे ते खराब झालेलं आहे. तर आपण काय करतो, दूध खराब झाले की लगेच टाकून देतो, पण टाकून न देता अशा प्रकारचं तुम्ही त्याचं आटवून जर हे कलाकंद बनवलं तर खूप छान असं लागतं. त्याचा ओरिजिनल असा त्याचा कलर येतो. तर आता हे जे दूध आहे ते मी असंच गरम करून घेते आणि आपल्याला हळूहळू ते दूध आहे ते आटवून घ्यायचं आहे. आता इथे एक आपल्याला काळजी घ्यायची आहे, दूध गरम करत असताना किंवा आटवत असताना सतत त्याला हलवत राहायचं आहे. तर इथं हे जे दूध आहे ते माझं जरा आधीच घट्ट होतं, त्याच्यामुळं एक्स्ट्रा त्याचं पाणी जे होतं ना काही काढायची गरज पडलेली नाही. तर इथं आता हे आपलं दूध आहे ते पंधरा ते वीस मिनटं झालेले आहेत, असं ते मी आटवून घेतलेलं आहे. तर बघू शकता त्याचं टेक्स्चर बघू शकता, आधी कसं होतं आणि आता कसं झालेलं आहे. हळूहळू जसं जसं दूध आटत येईल ना तसं तसं ते दाटसर होत जातं. तर अशा प्रकारचे झालेलं आहे. तर आपल्याला इथं अर्धा तास हे लागेल. तर इथं बघू शकता आता जवळजवळ अर्धा तास झालेला आहे आणि त्याचा कलर पण चेंज होत आलेला आहे. आणि तुम्ही तर व्हिडिओमध्ये बघतच आहात, असं दाटसर होत आलेलं आहे. तर कंटिन्यू असं हा आपल्याला हलवत राहायचं आहे, नाहीतर काय होतं वरती त्याला साई अशी ती जमा होते आणि मग त्याचं टेक्स्चर आहे ते असं रवाळ असं होत नाही. सतत असं हलवत राहिलं तर त्याचं टेक्स्चर असं रवाळ होतं, त्याच्यामुळं सतत असं हलवत राहायचं आहे. तर इथं बघू शकता अजिबात व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की बघा. आणि तुमचं पण असं होत असेल की दूध असं खराब होत असेल तर अशा प्रकारचा हा पदार्थ आहे ते बनवून बघा. लहान मुले असतील तर आड आवडीने हा पदार्थ आहे ते खातील. तर चला मी असंच अजून हे दूध आहे ते आटवून घेते. इथं जर जर का तुमचं दूध आहे ते गाईचं असेल ना तर तुम्ही इथं दूध पावडरसुद्धा घालू शकता. पण हे दूध होतं तेव्हा आमचं म्हशीचं होतं, त्याच्यामुळं आधीच जरा थोडंसं दाटसर होतं आणि त्याची चव पण अशी आंबूस अशी नव्हती, त्याच्यामुळे इथं मी दूध पावडरचा वापर केलेला नाही. जर का तुमचं दूध गाईचं असेल तर इथं तुम्ही चार टेबलस्पून एवढं दूध पावडर असते ना तीसुद्धा घालू शकता. तर इथं बघू शकता आता हे जे आहे ते पूर्ण असं आटत आलेलं आहे. तर तुम्हाला जवळून दाखवते त्याचं टेक्स्चर कसं झालेलं आहे, छान असं दाटसर आणि रवाळ झालेलं आहे. आता ह्या स्टेजला तुम्ही इथं दूध पावडर असते ना ती सुद्धा टाकले तर चालेल, पण इथं मी टाकलेले नाही, मला काही गरज वाटत नाही. तर इथं बघू शकता त्याचा कलर आहे तो चेंज झालेला आहे, हलकासा त्याला चॉकलेटी असा कलर आलेला आहे.
इथं तुम्हाला विलायची पावडर घालायची, विलायची पावडर घालू शकता किंवा केवडा इन्सेन्स तुमच्याकडे कुठलं इन्सेन्स असेल ना ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. पण ह्याच्यात आता मी विलायची पावडर घालणार आहे. तर जेव्हा पूर्ण आटत येईल ना तर तेव्हा मी विलायची पावडर घालणार आहे. तर चला मी असंच अजून पाच दहा मिनटासाठी हे जे आटवून घेते. आता ह्याच्यातच मी चवीनुसार साखर आहे ते घालते. तर साखर पण तुमच्या तुम्ही आवडीनुसार घालू शकता, कमी जास्त तुम्हाला गोडीला कितपत हवं त्याच्यानुसार तुम्ही साखरेचे प्रमाण कमी जास्त करू शकता. तर इथं मी एक छोटी वाटी साखर घातलेली आहे. आता साखर घातल्यावर परत त्याचं पाणी होतं, त्याच्यामुळे परत आपल्याला हे जे मिश्रण आहे ते परत असं हलवून घ्यायचं आहे आणि आटवून घ्यायचं आहे. आणि लक्षात ठेवायचं आपल्याला हे जे प्रोसेस करताना आपल्याला कमी गॅसवरच करायचे आहे, फुल गॅस करू नका, नाहीतर काय होतं फुल गॅसवर दूध आहे ते असं पूर्णपणे आटत नाही. तर इथं बघू शकता छान असं त्याचं टेक्स्चर झालेलं आहे, रवाळ असं झालेलं आहे. तर चला अजून पाच दहा मिनटं मी असं शिजवून घेते. आता हे जे मिश्रण आहे ते आपलं तयार होत आलेलं आहे. तर शेवटच्या स्टेजला आपल्याला विलायची पावडर घालायची आहे. तर मी तुम्हाला मागाशी सांगितलं, जर का तुम्हाला विलायची पावडर आवडत नसेल तर तुम्ही केवडा इन्सेन्स किंवा कुठला तुम्हाला इन्सेन्स आवडेल ते घालू शकता. नाही टाकलं तरी त्याची छान अशी टेस्ट लागते. आता छान असं मी मिक्स करून घेते. तर बघू शकता आता हे जे मिश्रण आहे आपलं तयार होत आलेलं आहे. आता हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. तर जवळजवळ मला हे आता चाळीस ते पंचेचाळीस मिनटं झालेले आहेत. तर मंद आचेवरच आपल्याला हे जे मिश्रण आहे ते अशा प्रकारे आटवून घ्यायचं आहे. तर बघू शकता खूप छान असं झालेलं आहे. आता इथं मी ह्या स्टेजला गॅस बंद करून घेते आणि सेट करण्यासाठी एका बाउलमध्ये काढून घेते. आता इथं मी गॅस बंद करून घेतलेला आहे आणि गॅस बंद केल्यावर आपल्याला लगेच एका बाउलमध्ये, जर का तुम्हाला इथं असा केकचा शेप द्यायचा असेल त्याच्या तर तुम्ही असं पसरट भांड्यामध्ये काढून सेट करून छान असं कट करून घेऊ शकता. इथं माझी थोडीशी क्वांटिटी कमी असल्यामुळे मी वाटीमध्येच काढून घेणार आहे. तर बघू शकता आता हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. इथं आपलं झटपट असं हे फाटलेल्या दुधापासून कलाकंद तयार झालेलं आहे. तर खूप छान अशी टेस्ट झालेली आहे. त्याचं टेक्स्चर बघू शकता. इथं मी सजावटीसाठी काही काजूचे पिस्ते आणि काही गुलाबाच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत. तर बघू शकता तुम्हाला जवळून दाखवते, त्याचं टेक्स्चर बघू शकता मस्त असं झालेलं आहे. जसा विकत कलाकंदची वडी मिळते ना तशा प्रकारे झालेलं आहे. तुम्ही इथं त्याच्या वड्यासुद्धा काढू शकता, पण इथं माझी क्वांटिटी कमी असल्यामुळे बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. तर असं सुद्धा खूप छान असं लागतं. तर आजची रेसिपी कशी वाटली मला कमी नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि असंच माझ्या चॅनलवर कनेक्ट राहा, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.